गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात अशाच ताज्या
कोल्हापूर बसमध्ये गर्दीचा फायदा घेऊन महिलांच्या पर्समध्ये दागिने चोरणाऱ्या सहा महिलांना अटक करण्यात स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला यश आले आहे. या सहा महिलांकडून तीन लाख अठ्ठ्याहत्तर हजार शंभर रुपये किमतीचे सोन्याचे दागिने, मोबाईल जप्त करण्यात आले आहेत. या प्रकरणी माधवी विकास लोंढे वयवर्ष तीस राहणार कागल, अनिता सुहास लोंढे वयवर्ष चाळीस राहणार कागल, रेखा विजय सकट वयवर्ष पंचावन्न राहणार गडहिंग्लज, रुपा संतोष घोलप वयवर्ष पंचेचाळीस राहणार राजेंद्रनगर कोल्हापूर, मंदा संतोष लोंढे वयवर्ष चाळीस राहणार राजेंद्रनगर कोल्हापूर व आरती हरी चौगले वयवर्ष चोवीस राहणार निपाणी यांना अटक करण्यात आली आहे. राजेंद्रनगर कोल्हापूर येथील सौ सोनाली दिलीप नरके वयवर्ष छप्पन्न या कोल्हापुरातील शिवाजी पुतळा येथे बसमधून उतरत असताना अज्ञात चोरट्याने गर्दीचा फायदा घेऊन त्यांच्या पर्समध्ये ठेवलेले सोन्याचे दागिने, रोख रक्कम व मोबाईल चोरून गेला नेला. याबाबत लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्यात तीस सप्टेंबर रोजी गुन्हा दाखल झाला असून याचा तपास करत असताना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार तीन ऑक्टोबर रोजी या महिलांचा शोध घेऊन त्यांना ताब्यात घेण्यात आले आहे. त्यांच्याकडून बत्तीस ग्रॅम वजनाचे सोन्याचे मणिमंगळसूत्र, वीस ग्रॅम वजनाचा सोन्याचा लक्ष्मीहार, आठ ग्रॅम वजनाच्या सोन्याच्या दोन अंगठ्या असा तीन लाख अठ्ठ्याहत्तर हजार शंभर रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला असून या महिलांना लक्ष्मीपुरी पोलीस ठाणे येथे हजर करण्यात आले आहे. सदरची कारवाई पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, उपनिरीक्षक जालिंदर जाधव, अंमलदार सुरेश पाटील, राम कोळी, अमित सर्जे, युवराज पाटील, रोहित मर्दाणे, विनोद कांबळे, रुपेश माने, कृष्णात पिंगळे, हंबीर राजेंद्र वरांडे, कर सुशील पाटील, महिला अंमलदार धनश्री पाटील, तृप्ती सोरटे यांनी केली आहे.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.